कॉम्रेड बुद्धदेव भट्टाचार्य यांनी अखेरचा लाल सलाम. बंगाली भाषेतील विद्वान, साहित्यिक, अभ्यासू, राजकारणी आणि मार्क्सवादी विचारवंत कॉम्रेड बुद्धदेव भट्टाचार्य हे अनंतात विलीन झाले. ही चळवळीसाठी कधीही भरून न निघणारी पोकळी आहे. त्यांच्या हयातीत ते बंगालमध्ये अनेक आधुनिक प्रयोग करून सर्वसामान्य जनतेला त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी अनेक जनतेच्या हिताची धोरणे राबविले. त्यांचे आणि माझे अत्यंत जवळचे नाते होते. एक सच्चा मार्क्सवादी म्हणून ते माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना प्रेरणास्थानी राहतील. त्यांना आज अखेरचा लाल सलाम करताना अत्यंत दुःख होत आहे. त्यांचे राहिलेले काम आम्ही पूर्ण करणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, अशा शब्दात माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी सलामी दिली. गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी दत्तनगर येथील मध्यवर्ती कार्यालय येथे कॉम्रेड बुद्धदेव भट्टाचार्य यांच्या प्रतिमेला ॲडव्होकेट अनिल वासम व आडम मास्तर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी कॉम्रेड बुद्धदेव भट्टाचार्य अमर रहे, कॉम्रेड बुद्धदेव भट्टाचार्य को लाल सलामच्या घोषणा दिले. हे बोलताना पुढे म्हणाले की बुद्धदेव भट्टाचार्य हे भारतीय कम्युनिस्ट राजकारणी होते. भारतीचा कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादीच्या पॉलिट ब्युरोचे सदस्य होते. दोन हजार ते दोन हजार अकरा पर्यंत पश्चिम बंगालचे सातवे मुख्यमंत्री म्हणून पाच दशकाहून अधिक राजकीय कारकिर्दी गाजवली होती. एकोणीसशे सहासष्ट मध्ये ते पक्षात प्राथमिक सदस्य म्हणून सामील झाले. अन्न चळवळीतील सक्रिय भाग घेण्याबरोबरच त्यांनी एकोणीसशे अडुसष्ट मध्ये व्हिएतनामाच्या लढ्यालाही पाठिंबा दिला. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये त्यांची डेमोक्रॅटिक युथ फेडरेशन या युवा आघाडीचे राज्य सचिवपदी निवड झाली. बोरेन बसू यांच्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत त्यांनी या पदावर काम केले. त्यांना ज्येष्ठ नेते प्रमोद दासगुप्ता यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले होते. यावेळी माकपचे राज्य समिती सदस्य नसीमा शेख, सुनंदा बल्ला, कुमरैया म्हेत्रे, सलीम मुल्ला, अखिल शेख, अशोक बल्ला, वीरेंद्र पद्मा, बाळकृष्ण मल्ल्या, आसिफ पठाण, इलियास सिद्दीकी, सनी शेट्टी, श्याम आडम आदींसह कार्यकर्ते उपस्थिती होते.
कॉम्रेड बुद्धदेव भट्टाचार्य यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि सगळ्याला विनंती करतो, एक मिनिट स्तब्धपणे उभा राहून आपण आदरांजली व्हावं.